हॅलो फ्रेंड्स, तर मी आलेली होती संस्कारच्या प्रोजेक्टचं सामान घ्यायसाठी आणि शॉपमध्ये भरपूर गर्दी होती. याच्या आधी पण खूप सारे लोक होते, ते निघून गेलेले होते आणि आम्हीच राहिलेलो होतो. तर संस्कारला शीट तर दिलेली होती, पण त्याला लीड वगैरे लागत होती, तर लीडचे बॉक्स वगैरे काकाजी काढून देत होते आणि या मुलींचेही सामान काढून देत होते. त्यानंतर आम्ही आलेलो घरी. घरी आलो, त्यानंतर जेवण वगैरे झालं आणि सायंकाळी आम्ही वॉकिंगला आलो. ही आहे आमच्या गावची पूर्णा नगरी आणि इथे खूप सुंदर असे प्लॉट पडलेले आहेत आणि इथे डेव्हलपमेंट छान केलेलं आहे त्यांनी. रोड, लाईट्स वगैरे खूप छान असं डेव्हलपमेंट आहे. आणि त्यानंतर सकाळी माझा पेपर होता बी बी एड बी एडसाठी M S T C E टीचा, तर फार दूर लागलेला होता माझा सेंटर, तर त्यासाठी मला साडेपाचच्या बसने जायचं होतं, पण बस सहाची आहे असं मी तिथे पोहोचल्यानंतर मला माहिती पडलं. तर मी बसचा वेट करत होते आणि दोन तीन महिला पण होत्या, त्या आलेल्या होत्या. आधी मी एकटीच होती. तर सकाळचा व्ह्यू बघा रामटेकच्या, खूप शांत आणि खूप छान असा व्ह्यू होता आणि मी फर्स्ट टाईम फील केलेला होता असा व्ह्यू. तर आणि थंडी हवा पण खूप छान सुरू होती. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.